नमस्कार श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे ना उद्या सव्वीस जानेवारी आहे आणि आज रविवार आहे, सुट्टी आहे. तर आज निघालेलो आहोत मळ्यामध्ये. आता मळ्यात आलेलो आहोत आपण आणि ना इथे जे आहे ना बघा आता जीव पडायला लागलेला आहे त्याच्या बऱ्यापैकी. आपले हे डोंगळे उतरलेले आहे, आपण लावले होते ते. तर काय इथं मक्का आहे. हे बघा डोंगळे आता छान असे उतरलेले आहे. तिकडं बैल जायचंय का? मी इकडं आहे, मला वाटलं पुढे जायचंय.
कुणाला आणायची ना रे एखादा अर्धा पुढं
बिलाई जबर आहे बरं का. आता आम्ही जोडीनं आज कांदे काढायला बिलगलेलो आहोत. रविवारचा पुरेपूर जो आराम आहे आपण आहोंना देणार आहोत कांदे काढताना. ओके, हे कांदे पण काढायला बरं का, जळायला लागले.
हा काढून घेतो.
तर चला आता किती म्हणजे आम्ही ना जास्त वेळ पण नाही काम करणार आहेत, कारण उद्या सव्वीस जानेवारी वारी आहे तोपर्यंत तर म्हणजे जो तीन चारपर्यंत जे आहे ते कांदे काढणार आहे. तर बघा हे ना भुईमुगाच्या रानातील कांदे आहे. तर बघा हे भुईमुगाच्या रानातील कांदे आहे आणि मस्त असे निघत आहे बरं का. इथं पाणी सकाळी ना पाणी दिलं होतं आणि त्याच्यामुळं हे बघा छान असे कांदे आहे. आणि खुडल्यानंतर आहे ना त्याला असं आम्ही अशी कुधाळी लावतो आणि कुधाळीच्या साहाय्याने असं काढून घेतो त्याला. तर हे बघा खूप छान असे कांदे निघतात. तर चला संध्याकाळपर्यंत आम्ही किती काम करतो ते तुम्हाला बघायला भेटेल. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला आता बिलगतो आम्ही कांदे काढायला. तर बघ कांद्याला ना माती येते जराशी आणि त्याच्यामुळे आता बघू काढायला जरासं कॅन्सल केलेलं आहे प्लॅन. तर आता बघू दुसरं काय काम निघतं ते. असं शेतात आल्यावर जे काम काढलं ते होतच नाही. तर चला आता निघूया. तर बघा हे कांदे ना थोडे ओलले अजून. तर चाललंय आम्ही हरभऱ्याला जो आहे तो चक्कर मारण्यासाठी. तर चला हरभरा उतरलेला आहे तो तुम्हाला मी दाखवते. तर बघा आपला हरभरा मस्त असा उतरलेला आहे. त्या दिवशी तुम्हाला मी दाखवलं होतं की किती दिवस लागले हो याला उतरायला?
बारा दिवस.
बारा बारा दिवस झाले असतील का आपल्याला ते कांदे काढायला? मस्त उतरलं बरं का, दाट पातळ नाही झाला.
देईल भारी.
पूर्ण ना बांधून ते पण. हे बघा मस्त असा हरभरा उतरलाय आपला. हे ज्वारी जे म्हणजे इथपर्यंत हरभरा आहे आणि इकडे ज्वारी केलेली आहे. तर बघा ज्वारी पण छान उतरलेली आहे आपली. दाट झाली काय ना जराशी?
दाटत पेरले.
इकडे पाखरे येऊन देतील का पण?
जेवर थोडी गाणी खायची आपल्याला.
नाही ना. तर बघा हरभरा उतरलेला आहे. कांदे वल्ले असल्यामुळं ते काढायला जे आहे ते म्हणजे थांबलेलो आहोत. आणि आता याच्यानंतर राधिका आणि तिचे पप्पा येवल्याला जाणार आहेत. काय स्टायलिंग चालू आहे दोघींची. खूप घरात पसारा करून ठेवला आहे. आणि केस बघा आता सकाळी विचरून गेले होते आणि बघा एवढे केस करून ठेवले.
एवढे केस बसले आणि याचे
बघा राडा सवय करत्या घरी असल्यावर यांच्या भरोशावर घरी ठेवून गेले असं होतं. केस धुवून गेले होते सकाळी. कुठे निघाले आता पाहिलंय का एंट्री करून सगळे, मला एकटीला घरी सोडून.
का
ओढणी घेणार आहे का?
नाही
नाही नाही, ओढणी आहे.
शाळेत
रुपये घ्या ना डोक्याला बांधायला.
चार पकडे कुठे
कार्प बाहेर बाजीला दोघींचे पण.
जर
लवकर या, रील्स करायची आपल्याला एक दोन पंधरा ऑगस्टचे.
नको नको, आम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं बाई.
Twenty six January पंधरा ऑगस्ट कुठे चालला?
अरे तेच ते नाही मला येत.
हा, ए टी एमला जाऊन पैसे काढावे लागतील ना.
<laughs> मीच ए टी एम आहे तुमचं. हा ते शॉपिंग करके
काय शॉपिंग?
आवडली का कुर्ती?
नाही.
मग कशाला गेली ती घ्यायला? आरू
एवढे नाही.
छान आहे ना, काय झालं हिला?
ते नाही मम्मी ती
मग कशी पाहिजे होती?
डिझाईन हा हो ती जा पैसे सँडविच
असं थोडी का तू
तुला सँडविच.
<laughs> काय घेऊन येतो?
शंभर रुपये सँडविच.
मला.